सगळ्याच बायकांना हा प्रॉब्लेम होतो का? सेक्शुअल प्रॉब्लेम्स होतो का? काही एक कालावधी असते जेव्हा त्या स्त्रीला खूप जास्त गरम होतं. 40, 45 किंवा 50 एज नंतर सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं हे एक खूप मोठा कलंक किंवा ॲक्सेप्टेबिलिटी कमी आहे. menopause व्हायच्या आधी पण शरीरामध्ये काही बदल होतात. आपला जो सेक्स करण्याचा जो इच्छा आहे ती कमी होऊन जाते. नमस्कार, मी डॉक्टर श्रुती उग्रन मडवे, तुमची गायनेकॉलॉजिस्ट किंवा स्त्रीरोग तज्ज्ञ. माझे स्पेशलायझेशन जे आहे ते मिनिमल इन्व्हेसिव्ह गायनेकॉलॉजी किंवा ज्याला आपण लॅप्रोस्कोपिक गायनेकॉलॉजी असेही म्हणतो त्याच्यामध्ये आहे. आज जे आपण बोलणार आहोत ते खूप महत्त्वाचे आहे, म्हणजे menopause आणि त्याचे स्त्रीवर होणारे सेक्शुअल लाईफवरचे इफेक्ट्स. तर सध्या आपण जाणून घेणार आहोत की menopause म्हणजे नक्की काय आणि menopause मध्ये काय काय बदल शरीरामध्ये होतात. जेव्हा एका बाईची किंवा स्त्रीची पाळी बंद होते आणि एक वर्षापर्यंत पाळी येत नाही त्याला आपण menopause असे म्हणतो. menopause जो आहे हा एक इव्हेंट आहे. menopause नंतर जे काही वर्ष ती बाई जगणार आहे त्याला पोस्ट menopause असेही म्हणतो किंवा पोस्ट menopause चा कालावधी असं म्हणतो. आणि menopause व्हायच्या आधी पण शरीरामध्ये काही बदल होतात, ज्याचं 2 ते 3 वर्ष हे बदल होत राहतात, त्याला आपण पेरीमेनोपॉज असेही म्हणतो. तर menopause चा इफेक्ट पेरीमेनोपॉज, menopause चं एक वर्ष आणि पोस्ट menopause तिन्ही वेळेस शरीरामध्ये बरेच काही बदल होतात, ज्याच्यामुळे स्त्रीला काही वेगळे वाटू शकतं. तर त्यातल्या त्यात आपण त्यांच्या सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा सेक्शुअल लाईफमध्ये काय बदल होणार आहे ह्याच्याबद्दल मी आज तुम्हाला बोलणार आहे. तर सर्वात आधी म्हणजे menopause मध्ये जे एग्ज आहेत किंवा जे स्त्रीबीज आहेत ते बनणे बंद होतात, त्याच्यामुळे menopause होतात. तर अर्थातच जे अंडकोश आहे, जेव्हा ज्याला आपण इंग्लिशमध्ये ओव्हरी असे म्हणतो, ओव्हरीचे काम जेव्हा कमी होते तेव्हा menopause होतो. इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन आणि काही प्रमाणात अँड्रोजन हे जे 3 हॉर्मोन्स आहेत हे नेहमी ओव्हरीमधून किंवा अंडकोशातून बनतात. तर जेव्हा menopause होतो तेव्हा हे तिन्ही हॉर्मोन्स शरीरामध्ये कमी होतात किंवा ऑलमोस्ट झिरो होतात. तर त्याच्यामुळे सेक्शुअल लाईफमध्ये किंवा सेक्शुअल ऑर्गन्समध्ये काही बदल होतात. तर हे बदल नक्की काय होतात? तर सर्वात आधी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे वजायना आहे किंवा जी योनी आहे स्त्रीची, तिकडे ड्रायनेस खूप लवकर होतो आणि ऑलमोस्ट 50 ते 60% स्त्रियांमध्ये हा इफेक्ट होतो. तर ड्रायनेसमुळे किंवा ओलसरपणा कमी होणं ह्याच्यामुळे जेव्हा सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करायचा प्रयत्न करतात बरेच स्त्रिया, त्यांना त्याच्यामुळे खूप जास्त ड्रायनेस वाटणं किंवा पेन होणं हे खूप लोकांमध्ये आढळलं जातं. त्याच्यामुळे सेक्शुअल ॲक्टिव्हिटी नकोशी वाटणं किंवा ते एन्जॉय न करणं हे खूप जास्त कॉमन आहे. ह्याच्याबरोबरच जे हॉट फ्लशेस होतात मेनोपॉजमध्ये, हॉट फ्लशेस म्हणजे काही एक कालावधी असते जेव्हा त्या स्त्रीला खूप जास्त गरम होतं इतरांपेक्षा किंवा त्यांना AC किंवा फॅनची गरज खूप जास्त वाटते इतरांपेक्षा, ह्याला आपण हॉट फ्लशेस म्हणतो. तर हॉट फ्लशेसच्या कालावधीमध्ये पण सेक्स करणं किंवा सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करणं त्यांची इच्छा अजिबात होत नाही. तर ह्याच्याबरोबर जेव्हा वजायना ड्राय होते तेव्हा वजायनाची जी लोकल इम्युनिटी असते ती पण कमी होऊन जाते. तर ह्या इम्युनिटी कमी झाल्यामुळे बऱ्याचदा स्त्रियांमध्ये असं बघितलं जातं की त्यांना वारंवार युरिनरी इन्फेक्शन्स होतात आणि हे एकत्र आपण जे म्हणतो त्याला आपण जेनायटो युरिनरी सिंड्रोम ऑफ menopause असे म्हणतो, की ज्याच्यामध्ये इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे वजायनाचे काही सिम्पटम्स आणि युरिनरी इन्फेक्शनचे काही सिम्पटम्स एकत्र आढळले जातात. ह्याच्या व्यतिरिक्त पण आपल्या सोसायटीमध्ये बघितलं जातं की एका पर्टिक्युलर एज नंतर किंवा 40, 45 किंवा 50 एज नंतर सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं हे एक खूप मोठा कलंक किंवा ॲक्सेप्टेबिलिटी कमी आहे हे आपण आपल्या सोसायटीमध्ये नक्कीच बघितलेले आहेत आणि बॉलिवूडमध्ये ह्याच्यावर खूप सारे मूवीजही तुम्ही बघितले असतील. तर बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की सगळ्याच बायकांना हा प्रॉब्लेम होतो का, सेक्शुअल प्रॉब्लेम्स होतो का? हे बघा, आधी जाणून घ्या की सेक्शुअल ऑर्गन्समध्ये चेंजेस नक्की सगळ्यांमध्ये होणार आहे, कारण menopause जो आहे तो आपल्या हातात नाही आहे. menopause हा नॅचरल इव्हेंट आहे आणि तो अजिबात आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे. पण बऱ्याच लोकांना फक्त हलके फुलके सिम्पटम्स, ज्याला आपण माइल्ड सिम्पटम्स असे म्हणतो, असेच आढळून येतात. खूप कमी महिलांमध्ये मॉडरेट किंवा सिव्हिअर symptoms होऊ शकतात आणि ह्याचं प्रमाण खरंच खूप कमी आहे.
तर हा खूप मोठा गैरसमज आहे की जर menopause झाला तर आपली सेक्शुअल ॲक्टिव्हिटी किंवा आपला जो सेक्स करण्याचा जो इच्छा आहे ती कमी होऊन जाते, असं अजिबात नाही आहे. तर जर कोणाला त्रास होत असेल किंवा माइल्ड सिम्पटम्स असतील तर ह्याचं ट्रीटमेंट काय आहे आणि कोणी ट्रीटमेंट घेतलं पाहिजे हे आपण जाणून घेऊयात. सर्वात आधी आपल्या गायनेकोलॉजिस्टला जरूर भेटा की तुमच्या शरीर हे जाणून घेण्यासाठी की तुमच्या शरीरामध्ये जे सिम्पटम्स तुम्हाला वाटत आहेत किंवा जे चेंजेस वाटत आहेत ते नक्की menopause चे आहे किंवा दुसरा काही त्रास आहे किंवा दुसरा काही आजार आहे, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा आपल्याला कळून आलं की हे सिम्पटम जे आहे हे नक्की menopause चे आहेत, तर तुमचे काही गैरसमज असतील तर तुमचे गायनेकोलॉजिस्ट नक्की ते गैरसमज दूर करतील आणि तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्हाला नक्की ते इन्फॉर्मेशन देतील. त्याच्याबरोबर जी वजायनाच्या आजूबाजूला जे मसल्स असतात, ज्याला आपण पेल्विक फ्लोर मसल्स असं म्हणतो, त्याचे काही एक्सरसाइज केल्याने आणि इन जनरल पूर्ण शरीराचे काही व्यायाम किंवा एक्सरसाइज केल्याने आपले शरीर जे असतं ते स्ट्रॉंग बनू शकतं आणि वजायना किंवा पेल्विक फ्लोर हे पण स्ट्रॉंग बनू शकतं. तर हे एक्सरसाइजेस तुम्हाला ॲडवाईज आणि शिकवणं हे दोन्ही पण तुमचे गायनेकोलॉजिस्ट आणि फिजिओथेरपिस्ट मिळून करतील. ह्याच्याबरोबर जसे जसे menopause मुळे आपले हॉर्मोन्स कमी होतात आणि जे सिम्पटम्स आहेत ते दिसून येतात, त्याचं जे प्रमाण आहे किंवा त्याची जी सिव्हिअरिटी आहे ते कमी करण्यासाठी काही डाएटमध्ये बदल करणं किंवा जेवणामध्ये बदल करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे पण तुम्हाला तुमचे गायनेकोलॉजिस्ट नक्की तुम्हाला ह्याच्याबद्दल सल्ला देतील. ह्याच्यानंतर जर सेक्शुअल प्लेजर वाढवण्याची इच्छा असेल तर ॲज अ कपल तुम्ही वजायनल डायलेटर्स किंवा व्हायब्रेटर्स किंवा सेक्शुअल टॉईज पण वापरू शकतात. ह्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आणि तुमच्या गायनेकोलॉजिस्टला विचारून नक्की हे तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला वजायनामध्ये ड्रायनेस वाटत असेल किंवा ओलसरपणा आधी होता त्याच्यापेक्षा कमी वाटत असेल तर डेफिनेटली तुमच्या गायनेकोलॉजिस्टशी ह्याच्याबद्दल डिस्कस करा. वजायनल मॉइश्चरायझर किंवा लुब्रिकंट बरेचसे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, पण घरात जे अवेलेबल आहे ते वापरणं किंवा खोबरेल तेल वापरणं ह्या गोष्टी प्लीज करू नका. जसं मी आधी सांगितलं होतं की वजायनाची इम्युनिटी he in general खूप कमी होऊन जाते menopause नंतर, तर ह्या गोष्टी वापरणं ॲडवायझेबल नाही आहे. तुमचे गायनेकोलॉजिस्ट जरूर तुम्हाला काही मॉइश्चरायझर किंवा लुब्रिकंट प्रिस्क्राईब करतील.
जर तुम्हाला थोडेसे मॉडरेट टू सिव्हिअर सिम्पटम्स असतील तर लोकल इस्ट्रोजन क्रीम्स पण अवेलेबल आहेत, जे तुमचे गायनेकोलॉजिस्ट तुम्हाला देऊ शकतात. किंवा इन जनरल मेनोपॉजचे दुसरे सिम्पटम्स असतील तुम्हाला पूर्ण शरीरामध्ये तर HRT किंवा ज्याला आपण हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपी असे म्हणतो, हे पण सल्ला तुम्हाला तुमचे गायनेकोलॉजिस्टच देतील. आता रिसेंट टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला वजायनल लेझर्स अवेलेबल आहेत. तर लेझर्स बेसिकली काय करतात म्हणजे वजायनामध्ये कोलॅजन नावाचं एक प्रोटीन असतं, तर कोलॅजनची वाढ ह्या लेझर्समुळे होते आणि त्याच्यामुळे जी वजायना आहे ह्याच्यामध्ये मेनोपॉजचे जे चेंजेस आहेत ते थोड्या वर्षांनी पुढे ढकलले जातात किंवा त्याची सिव्हिअरिटी जी आहे मेनोपॉजच्या सिम्पटम्सची सिव्हिअरिटी ते पण आपल्याला दिसून येतात. पण लेझर्स हे इतके इझिली अवेलेबल नाही आहेत. मोठ्या शहरांमध्ये काही सेंटर्समध्ये वजायनल लेझर्स अवेलेबल आहेत, पण नक्की तुमच्या गायनेकोलॉजिस्टचा सल्ला ह्याच्यावर घ्यावा. लास्ट आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे तुमच्या पार्टनरबरोबर, तुमच्या हजबंडबरोबर तुम्ही रिकनेक्ट होणं खूप महत्त्वाचे आहे.